नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
पोपटराव.
राहतात कुठे आणि काय झालं, काय सांगा?
अरुण पोपटराव शिंदे माझं नाव. राहायला द्याने इथे राहतोय. शेती वडगाव शिवारात आहे. गट नंबर 67 आहे. त्या शेतामध्ये माझे एकूण 4, दोन वासरी, दोन धांड्या आणि दोन बैल असे एकूण 6 जनावर होते. त्यापैकी जे तंदुरुस्त जनावर होते दोन बैल आज जवळजवळ 1 लाख रुपयाची जोडी होती आणि एक गाय आणि एक गोरा हे कमीत कमी 50,000 रुपये ते होते. असे आज माझी 1.5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. रात्री गुरुवारी संध्याकाळी मी शेतात गेलो, चारा पाणी करून दिला. पाऊस येत होता, जरा तब्येत जराशी नरम गरम होती. इंजेक्शन गोळ्या घेता मी रात्री झोपायला गेलो नाही आणि रात्रीतून ही चोरी झाली.
कुठे?
वडगाव.
आपणा सर्वांना या गोष्टीची कल्पना असेल, मालेगाव शहराला लागून द्याने आणि द्याण्याला लागून वडगाव हे दोन गाव आहेत. या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी शेतीचा व्यवसाय करून त्यांनी आपला उदरनिर्वाह करत असतो. हे होत असताना गेल्या वर्षभरापासून साधारणतः 500च्या वर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे जनावर गेले. मग त्यामध्ये बैल असतील चांगले, गाई असतील, त्यानंतर वासरे असतील, अशा पद्धतीचे चोऱ्या होत आहेत. आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार दादासाहेब भुसेंच्या माध्यमातून अनेक वेळा पोलिसांच्या भेटीगाठी घेतल्या, पोलिसांना वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. तक्रारी करत असताना त्यावर समाधान न झाल्यामुळे एके दिवशी मंत्री महोदयांनी रेस्ट हाऊसला या मालेगाव शहराचे कर्तव्यदक्ष अधिकारी संधू साहेबांच्या उपस्थितीमध्ये गुंजाळ साहेबांची देखील संयुक्त मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये दादासाहेबांनी सक्त आदेश दिले होते की असे जे काही चोरी करणारे आहेत त्यांचा तपास लावा आणि त्यांच्यावर मोक्यासारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा. आता शासनाने काही नियम केले, त्यामध्ये 112 NB वगैरे हा काही एक नवीन कायदा आलेला आहे, तर त्याला मिनी मोका म्हणतात. तर मागे काही पोलिसांनी 4 लोक पकडले होते, तर त्यापैकी 2 जणांवर तो 112 NB जो मिनी मोका आहे तो लावण्यात आल्याचं आम्हाला सांगण्यात आलं आता. परंतु आमचं असं म्हणणं आहे की वारंवार चोरी होती आणि आम्ही भिकाऱ्यासारखं पोलिसांकडे येतो आणि एक प्रकारची भीक मागतो. पोलीस त्यावर काय उपाययोजना करतात ते काही त्यांच्या मनात काय ते काही सांगून पाहत नाही आहे. परंतु आमचं तर असं म्हणणं आहे की आता शेतकऱ्यांनी त्यांची जबाबदारी न ठेवता ही पोलिसांनीच जबाबदारी आहे की पोलिसांनी प्रत्येक गोठ्यावर 2-2 5-5 पोलीस त्या ठिकाणी द्यावं, जेणेकरून शेतकऱ्यांचा जो काही बैल, त्यांच्या वासऱ्या, त्यांचे धांडे अशा पद्धतीचं संरक्षण तरी होईल, अशी आमची मागणी आहे. या आता अप्पर साहेबांची पुन्हा आज चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो. त्यांनी असं आज सांगितलं की आता आम्ही पेट्रोलिंग वाढवणार आहे आणि त्यासोबत तुमचे गावचे लोक जर आम्हाला जर सहकार्य करत असतील तरी चांगलं, नाही तर ती पोलिसांची जबाबदारी आहेच म्हणे. परंतु आता आम्ही सांगितलं की प्रत्येक शेतकऱ्यांनी एक एक दिवसाचं त्यांना पोलीस मदत म्हणून सनी, पोलीस मित्र म्हणून सनी तुम्ही त्यांच्याकडे आपण सहकार्य करावा, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सूचना मांडण्यात आली आहे. या ठिकाणी अरुण पोपटराव शिंदे यांचे 6 जनावर गेले, विकास सुदाम खैरनार यांचं देखील बैलजोडी गेली, जगत सिंग जाधव यांचं देखील बैलजोडी गेली, सतीश सुदाम खैरनार यांची देखील गेली, वसंत पगारे आणि आमचे तानाजी देशमुख यांचासुद्धा एक चांगला गोरा चालला गेलेला आहे. तर अशा पद्धतीचं वारंवार याच ठिकाणी चोऱ्या माऱ्या हो राहिल्या. तर मी पोलीस डिपार्टमेंटला आम्ही विनंती केलेली आहे. आता या उपरांत काय केलं पाहिजे तेव्हा आम्ही मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक घेऊन सर्व शेतकऱ्यांची बैठक घेऊन तरी पुढील योजना आम्ही त्या ठिकाणी अवलंबणार आहे.
यासाठी बरेचसे असे काही गोष्टी आहेत की जसं भायगाव झालं, तुमचं द्यानं वडगाव हे जे आहे ते लांब एका वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनला जॉईंट असल्या कारणामुळे असा एक जुना विषय होता की जे पोलीस स्टेशन वाईज जे जवळचे गावं आहेत त्यांना ते वर्ग केले पाहिजे.
बिलकुल बराबर आहे तुमचं म्हणणं की मागेच मंत्री महोदयांना याविषयी निवेदन देण्यात आलेलं आहे. मंत्री महोदयांनी त्याचा पाठपुरावा करून ते गृहमंत्री आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांकडे त्यांनी पाठपुरावा केलेला आहे की उदाहरणार्थ की आता वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनला न जॉईन करता द्यानं रमजानपुरा जो आहे पोलीस स्टेशन त्याला ही गावं जॉईन केली पाहिजे. तसंच आमचं श्रीरामनगर हा जो भाग आहे हा कॅम्प पोलीस स्टेशनला जॉईन केलेला आहे, म्हणजे कमीत कमी 4-5 किलोमीटर जावं लागतं, तर तो तिथून भाग काढून त्यांनी तो छावणी पोलीस स्टेशनला पुन्हा जॉईन करण्यात यावा अशी देखील मागणी दादासाहेब भुसेंकडे आम्ही केलेली आहे. दादा भुसे त्याचा पाठपुरावा करताय.
रामभाऊ, या ज्या चोऱ्या